नर्मदे हर.
नर्मदे हर.
मी संतोष गोडबोले. अजून आज आपण मधुकर घारापूरकर यांचं एक आज आपल्या आश्रमात आले आहेत, नर्मदा परिक्रमा करतायत. आपलं वय जे आहे ते 79 म्हणजे 80, जवळजवळ 80व्या वर्षी पायी परिक्रमा रोज 20 किलोमीटर 25 किलोमीटर चालून करतायत. पेशाने इलेक्ट्रिक इंजिनियर आहात. अजून नांदेड जिल्ह्यामध्ये राहणारे आहेत. ओंकारेश्वरमधनं 23 नोव्हेंबरला आपण ही परिक्रमा उचलली आहे. तर आज आपण परिक्रमेबद्दल की परिक्रमा उचलण्यामध्ये कसं वाटलं का, कशी काय प्रेरणा आली, अजून कसं वाटतंय नर्मदा मैयांच्या ह्या परिक्रमेमध्ये, तर दादांच्या श्रीमुखातनं आपण ऐकूया.
मी याची हे जे परिक्रमा आहे ही परिक्रमा नाशिकचे कुलकर्णी म्हणून आहेत, ते मिलिटरी गँगच आहे 6-7 जणांची.
जवळ ठेवा. जवळ जवळ. अच्छा
तर त्या लोकांनी परिक्रमा केली आणि त्याच्यानंतर त्यांनी गोदावरी परिक्रमा करायची होती त्यांनी. तर नाशिकला त्यांची आमची भेट झाली, नांदेडला आलात म्हणजे या म्हणाल्यानंतर ते घरी आले ते आणि त्यांनी सांगितलं आम्ही इथं अशी परिक्रमा केली. त्यावेळेस माझ्या मनात आलं की आपण हे करावी म्हणून. आणि आता सध्या ते लंकेला सायकलवर परिक्रमा करत आहेत, त्यांच्याकडून हे प्रेरणा घेऊन मी केलं.
अच्छा
आता वयाच्या 74 वर्षापर्यंत मी साखर धंद्यामध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून काम केलं. आता ह्या परिक्रमाच्याबद्दल जर म्हणायचं असेल तर परिक्रमामध्ये तसा मला परवानगी मिळायलाच फक्त त्रास झाला, पण पुढे मात्र अजिबात त्रास झाला नाही. त्यातल्या त्यात मी जिथे जिथे गेलो तिथे तिथं म्हणजे वयामुळे असेल की काही असो, पण मी एक ठरवून टाकलं होतं की कमीत कमी 5 ते 10 किलोमीटर चालायचं, पण चालणं हे महत्त्वाचं. जसं आपले भालोदचे महाराज आहेत, त्यांनी मला गाडीमध्ये बसून याच्यापर्यंत भरोसपर्यंत हे केलं. भरोसपर्यंत नाही, पूर्णच करायला सांगितलं होतं, पण मीच भरोसला डॉक्टरला विनंती केली सातारकरांना की बाबा मला माझी इच्छा चालत करण्याची आहे, जसं चालत झालं तसं करतो, आणि मी तसंच चालत करतो. बस. पण एक आहे की मैया जी आहे की कुठंच आत्तापर्यंत मी कधी उपाशी राहिलो किंवा हे झालं असं मला नाही. एका जागी तर मला तिथं मी नाव विसरलो त्या गावाचं, केळीच्या याच्यामधून बगीच्यामधून बाहेर आल्यानंतर एक छोटंसं 2 लाकडं टाकलेले आहे, त्याच्यावरून मला जाता येत नव्हतं. तर पाठीमागून नगरचे काही लोक आले, त्यांनी मला हातात उचलून बाजूला केलं
अरे वा.
आता काय सांगू, हे फार आणि कसल्याच प्रकारचा त्रास झाला नाही. आता इथं आल्यानंतर मला आधीच कल्पना दिली होती की तुमच्या बामणाचंच हे आहे,
अच्छा.
तुमच्या बामणाचं तिथं आश्रम आहे, तिथं जा, तिथं तुम्हाला चांगलं हे होईल. मग ठीक आहे, मला तर इथंच यायचं होतं. इथं आलो. आल्याबरोबर गोडबोले भेटले. गोडबोले भेटले, म्हणले असं असं आलो आहे. ठीक आहे बसा काका म्हणे. बसा बसू, पाणी वगैरे दिलं. मग पाहिलं, म्हणलं हे काय मंदिर. आणि त्या दिवशी त्या मॅडम ह्या याच्या गोखले मॅडम त्या होत्या, त्यांनी सांगितलं की हे प्राचीन मंदिर आहे.
गोखले.
त्यांच्याकडून नाही थोडी माहिती मिळाली. फार वाटलं आपण चांगल्या जागी आलो. आणि माझी थोडी तब्येतही बिघडली होती. तर तब्येत बिघडल्यावर मला यांनी जे दवाखान्यात नेलं, आता BP वगैरे काही वाढला नव्हता. हे मुद्दामून सांगतोय, BP वाढला नव्हता. कारण काय, तर मला घरून माझी बहीण एक डॉक्टर आहे, तिचा नेहमी 2 दिवसाला फोन असतो, कसं आहे ते तब्येत तुझी, किंवा मुलीचा. मला 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, वेल सेटल आहेत सगळे, आणि सगळ्या जबाबदारीतून मी मुक्त झालेलो.
हा जो आपला जो नर्मदा पट्टा आहे त्याच्यामध्ये तुम्ही आता भ्रमण करताय, परिक्रमा करताय, खरोखर एवढं 80 वर्षाच्या वयामध्ये परिक्रमा करणं भारी आहे.
हां हां हां
आणि तुम्ही रोज म्हणजे नियमित पायी चालताय, थांबून करताय, तर अशी इच्छा होते का की नर्मदा कोपरीच आता आपण जीवन समर्पित करावं, अशी काही इच्छा पण होते का?
हो. एक सांगू का, मला हा प्रश्न घरीसुद्धा विचारला होता की मेलं तर काय मरशील, उगी जाऊ नकोस, हे करू नकोस.
असं वाटतं.
आता भाऊ वगैरे म्हणतात की, तर मी त्यांना सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की एक नावाडी असतो, नावाड्याच्या नावामध्ये एक मारवाडी बसतो आहे, वारं वावधान सुटतं, त्यावेळेस होडी हेलकावे घेत असते, तेव्हा नावाडी म्हणतो की अरे पक्क बस, कर्मधर्म संयोगाने पक्का बसतो, काठ्यावर उतरतो. आणि तो मारवाडी त्या नावाला म्हणतो, अरे तुला कधी भीती वाटत नाही का मरायची? तर तो नावाडी काय म्हणतो, तुझे वडील काय करत होते? व्यापार करत होते. कुठे झोपत होते? गादीवर झोपत होते. दुकानात कुठे बसत होते? गादीवर बसत होते. मेले कुठं? गादीवर मेले. तसं आम्ही इथं मरू.
जिथं माणसाचं मरण लिहिलेलं आहे ते चुकत नसतं.
तिथे होईल.
तुम्हाला त्याचं एक ज्वलंत उदाहरण देतो. माझ्या इथे 7 टाके आहेत.
अच्छा.
मी 8 वर्ष अब्रॉड होतो,
अच्छा.
तर वरून एक स्पॅनर पडला, 7 टाके पडलेले आहेत. एका दिवशी असंच लग्नाला लावून चाललो होतो मी जावई, तर मोटर पाठीमागून पुण्याला गाडी नेली, हे मारलं सिटी बसनी, इथं 14 टाके पडलेले आहेत.
बापरे.
मला खाली बसता येत नाही नीट आत्ता.
अच्छा.
तर मरण हे काही कोणाचं चुकलेलं नाही, पण वेळ आल्याशिवाय माणूस मरत नाही. आणि त्यामुळं
नाही, प्रश्न दुसरा होता की म्हणजे जीवनाबद्दल प्रश्नच नव्हता. आपण आत्ता नर्मदा परिक्रमा करताय, वय 79 आहे है ना, तर पुढे जाऊन असं नर्मदा किनारे राहून अजून काही तप करायची, साधना करायची, हा थोडासा म्हणजे ह्या हिशोबाने मी विचारतोय.
हो हो हां, हे थांबा,
बाकी त्या हिशोबाने मला माहिती की नर्मदा मैया जी आहे ती सर्वांना खूप चांगली गती देणार आहे आणि तुमची परिक्रमा तर मैया पूर्णच करवणार आहे, म्हणून त्याच्याबद्दल काही दोन मत नाहीच आहे.
तर त्या नाही, त्याच्याबद्दलचं माझं म्हणजे मत असं आहे की माझं वय आहे 79. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे 4 आश्रम आहे, त्यातलं मी आता जे आहे ते वानप्रस्थाश्रम आहे. आणि वानप्रस्थाश्रमामध्ये माणसानी घराच्या बाहेरही राहायचं नाही, राहायचं पण घरच्या लोकांशी ला माहीत असावं की हा इथं आहे. त्यांना जे काय लागत असेल माहिती किंवा अनुभव, त्यांना काय लागत असेल तर त्याचं उत्तर द्यायचे, सांगायचं. तोंडाला पट्टी बांधून न विचारलेलं तेवढ्याचं उत्तर द्यायचे. हे आता सध्याचंच आहे. आता परिक्रमा झाल्यानंतर मी संन्यास म्हणजे भगवे कपडे न घालता संन्यास घेणार. संन्यास म्हणजे मी गावगाव हिंडायचं वगैरे असं करणार त्या उद्देशात नाही.
एका स्थानावर राहणार आहे.
एका स्थानावर कुठेही राहो. आता मुलांनी म्हणजे घरात माझ्याकडे अटॅच बाथरूमचे रूम वगैरे सगळं ते आहे. घर एवढं मोठं आहे, 7 रूमचं घर आहे. आमची एकत्र फॅमिली आहे, दोन्ही पोरं वगैरे आम्ही सगळे एकत्रच राहतो. तर नंतर संन्यासाश्रमासारखं वागायचं आणि थोडंसं म्हणजे आत्तापर्यंत मला म्हणजे धर्माचा याचा अभ्यासच करता आला नाही. तर माझ्याकडे जवळजवळ 101 पुस्तकं फक्त महाभारतावरती
अच्छा, हे विशेषता आहे.
आहेत आणि मी ते सगळे वाचलेले आहेत.
अच्छा.
आणि मी प्रत्येकाला सांगतो की तुम्ही महाभारत किंवा कोणताही धार्मिक ग्रंथ वाचा, पण आपल्या धर्माचा आहे असं समजून वाचू नका. तुम्ही आधी वाचा पूर्णपणे. एकदा वाचल्याने काहीही समजत नाही, दोनदा तीनदा वाचल्यानंतर तुमचे प्रत्येक वेळेस मतं बदलत असतात.
तर असं जर तुम्ही केलात आणि ते करण्याच्या दृष्टीने मी आहे.
मला हे सांगा की आपल्याला जर ह्या स्थानावर राहायची संधी दिली की इथे येऊन राहा, तर तुम्हाला कसं वाटेल?
मी राहायला तयार आहो, पण माझी एक अट आहे, मी एकटा राहू शकत नाही.
ठीक आहे ना.
कारण काय माहीत आहे का, <laughs> माझं संपूर्ण आयुष्य हे एकटं राहण्यात गेले.
अच्छा.
कारण साखर कारखान्यातली नोकरी केली तर चांद तक नाही तर शाम तक, <laughs> हे असं असतंय.
माहिती.
तर यातले आता हे जे 8 वर्ष झाले, म्हणजे हे नोकरी सोडलेले 5 वर्ष आणि त्याच्या आधी 3-4 वर्ष आम्ही एकत्रच आहोत फक्त ह्या परिक्रमाच्या वेळेस. आणि नक्की येईल मी.
दादांची इच्छा आहे नर्मदा काठी राहून अजून संन्यासासारखं म्हणजे वानप्रस्थ आश्रममध्ये राहून आणि काहीतरी सेवा करायची परिक्रमावासींची, तर ही खूपच चांगली इच्छा आहे आणि निश्चित रूपात त्यांना असं काही ना काही स्थान मिळणारच आहे. आपल्याही स्थानावर त्यांचं आम्ही लोक स्वागत करणार आहे. आले तर छान, इथे कधी असं तुम्हाला भासणार नाही की एकटं आपल्याला राहावं लागणार आहे, कारण की वारी महामंडळाचा हा पूर्ण मोठा परिवार आहे.
मी सुद्धा
अजून आपलं जे आश्रम आहे आणि आपली जी संस्था आहे ही संस्था खूप मोठी आहे आणि इथे सतत लोकं असतात, सतत कधी तुम्हाला असं एकटेपणा वाटणार नाही. अजून या मंदिरामध्ये तुम्ही जेव्हापासून आला तेव्हापासून गर्दी बघतच असाल किती लोकांचा. चतुर्मासामध्येही इथे लोकं राहतात.
2002 पासून मी सुद्धा वारी करतोय पंढरपूरची.
अच्छा,
पण ती वारी जी आहे ती टेंभुर्णी ते पंढरपूर करतो, कारण नोकरी होते, पूर्ण जाऊ शकत नाहीत.
पंढरपूरकर.
आणि आमचे जे चीफ इंजिनियर होते कुट्टे, त्यांच्याकडे 3 पालख्या येतात जेवायला.
अच्छा.
अप्रॉक्सिमेट 2,500 ते 3,000 लोकांना ते जेवू घालतात. आणि त्यांच्यामुळं मला वारीची गोडी लागली, नाहीतर काम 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 याच्याशिवाय मी कधी काही केलं नाही.
तर बघा किती छान संयोग आहे. दादा वारी पण करतात पायी, अजून दरवर्षी पंढरपूरला जातात आणि आता नर्मदा मैयाची परिक्रमा करतायत. तर खूपच सुंदर आणि नांदेडचे निवासी आहेत. मला फक्त दादांशी एक निवेदन आहे की आपल्या गावाची पण जी नदी आहे त्यालाही नर्मदा मैया मानून आणि त्या नदीची पण तशीच सेवा करायची जशी आपण आज मैयाची करतोय. नर्मदे हर.
बरं.